नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहताय news18 lokmat. महत्त्वाची बातमी सुरुवातीला पाहूया. शिवसेनेच्या शिवसंपर्क अभियानाचा दुसरा टप्पा 25 आणि 26 मे पासून सुरू होतोय. याच्या पूर्वतयारीसाठी आयोजित बैठकीत शिवसेना पक्षप्रमुख आणि मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे मार्गदर्शन केलं. यावेळेला बोलताना त्यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली आहे. भोंग्याच्या मुद्द्यावर बाळासाहेब ठाकरे यांनी आवाज उठवला. हिंदुत्वावर बोलण्याची विरोधकांची लायकी नाही असे अनेक टोले त्यांनी मनसे आणि भाजपला लगावलेत. तसंच विरोधकांना शिवसेनेची ताकद कळली पाहिजे, विरोधकांना मराठीबद्दल प्रेम नाही, त्यांना हिंदुत्वाबद्दल प्रेम नाही, त्यांना फक्त स्वतःवर प्रेम आहे अशी घणाघाती टीकाही त्यांनी केली आहे. उद्धव ठाकरेंनी विरोधकांवर घणाघात केलेला आहे. विरोधकांना हिंदुत्वाबद्दल प्रेम नाही, त्यांना फक्त स्वतःवर प्रेम आहे असं uddhav thackeray यांनी शाब्दिक हल्ला चढवत म्हटलंय. सोबतच शिवसेनेच्या कामात सातत्य ठेवा, शिवसेनेचा भगवा घराघरात पोचवा असे निर्देशही त्यांनी जिल्हा प्रमुखांना दिलेले आहेत. हिंदुत्वावर विरोधकांची बोलण्याची लायकी नाही असंही uddhav thackeray यांनी म्हटलंय. शिवसेनेची ताकद ही विरोधकांना कळली पाहिजे. विरोधकांना मराठीबद्दल तसूभरही प्रेम नाही, त्यांना हिंदुत्वाबद्दलही प्रेम नाही असंही uddhav thackeray यांनी म्हटलेलं आहे. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे uddhav thackeray यांनी जिल्हा प्रमुखांना मार्गदर्शन केलं. शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी भाजपवर खोचक शब्दात टीका केली आहे. भाजपला बूस्टर डोसची गरज असल्याचं त्यांनी म्हटलंय. तसंच आवाजावर कुणाचंही बंधन नसून कायद्याचं सगळ्यांनीच पालन करावं असंही राऊत यांनी म्हटलंय.
ते बूस्टर डोस स्वतःच घेतात बरं का. काही लोक नाही का स्वतःला साप चावून घेतात, माहीत आहे का आपल्याला? ते स्वतःला त्यांना बूस्टर डोसची गरज आहे म्हणून त्यांनी एक नवं हिंदुत्ववादी बूस्टर डोस स्वतःच घेत आहेत. ते त्यांचं हिंदुत्व हे तकलादू असल्यामुळे त्यांना नवं हिंदुत्ववाद्यांचा बूस्टर डोसची गरज आहे, त्याच्यामुळे ते करत असेल. पण आता असं आहे की या सगळ्या गोष्टीकडे आम्हाला लक्ष द्यायची गरज नाही. कोणी स्वतःचंच मनोरंजन करून घेणार असतील मुंबईत तर त्यांना घेऊ द्या. आवाजावर म्हणतो नाही, देशभरामध्ये सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने जे आवाजाच्या मर्यादा आहेत लाऊडस्पीकरच्या, त्यानुसारच देशभरामध्ये भारतीय जनता पक्ष जो केंद्रामध्ये सत्तेत आहे त्यांनी त्यांच्या राज्यामध्ये ठरवलेलं आहे, बरोबर ना? अयोध्येपासून सर्वत्र हा हिंदुत्ववाद्यांचा निर्णय सगळा आहे घेतलेला आणि हिंदुत्ववाद्याने घेतलेला निर्णय हा सगळ्यांसाठी लागू आहे.
भाजपला बूस्टर डोसची गरज असल्याचं संजय राऊत म्हणतायत. दुसरीकडे उद्धव ठाकरेंनी सुद्धा विरोधकांवर घणाघाती टीका केलेली आहे. जिल्हाध्यक्षांना संबोधित करताना उद्धव ठाकरेंनी ही टीका केलेली आहे. हिंदुत्वाचा मुद्दा सध्या राज्याच्या राजकारणामध्ये गाजताना दिसतोय. याच हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरेंनी विरोधकांवर टीकेचे बाण सोडलेले आहेत. यांचं हिंदुत्वावर प्रेम नाही तर फक्त स्वतःवर प्रेम आहे असं उद्धव ठाकरेंनी म्हणत विरोधकांवर टीका केली आहे.